नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ यांनी आगामी निवडणूक समोर असतानाच यापुढे निवडणुकीसाठी उभारणार नसल्याचं सोशल मीडियावरून जाहीर केल्यानं समस्त भाजपा पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते आणि नागरिकांना मोठा धक्का बसलाय. यापुढे पक्षानं दुसऱ्या कोणालाही संधी द्यावी, पक्ष देईल ती जबाबदारी पार पाडेन, असंही त्यांनी या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. जरी असं असलं तरी सांगली विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना आणि कार्यकर्त्यांना मोठा धक्काच बसलाय असं म्हणावं लागेल. पाहूया.